नमस्कार. गुलाबी थंडीसाठी गरमागरम व्हेज मंचाव सूप कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. इथे मी गाजर घेतलेला आहे, कोबी, शिमला मिरची, फरसबी घेतलेला आहे, प्रत्येकी दोन टेबलस्पून बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये एक पातीचा कांदा घेतलेला आहे, लसूण, मिरची, आलं प्रत्येकी एक टेबलस्पून बारीक चिरून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपल्याला एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून घ्यायचं आणि याची अशी आपल्याला स्लरी बनवून ठेवायची आहे. आता एक पॅन घेतलेला आहे, या पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. या तेलामध्ये लसूण, आलं आणि बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची. एक मिनिटभर फक्त आपल्याला परतायचं आहे, यापेक्षा जास्त वेळ परतायचं नाही. हे एक मिनिटभर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पातीचा कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आणि बाकीच्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या घालून फक्त दोन मिनिट आपल्याला इथे परतून घ्यायच्या आहेत. सगळ्या भाज्या छान बारीक चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपलं हे जे सूप होतं ते खूप मस्त टेस्टी आणि खाताना यामध्ये भाज्यांचे तुकडे जास्त लागत नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीने भाज्या दोन मिनिट मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. हाय फ्लेमवरती आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे या भाज्यांचा क्रंचीनेस तसाच राहतो. खूप जास्त आपल्याला भाज्या इथे शिजवून घ्यायच्या नाहीयेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हाय फ्लेमवरती फक्त दोन मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपण चार कप पाणी घालून घेणार आहे. चार व्यक्तींसाठी आपण हे सूप बनवतोय म्हणून इथे चार कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून आपल्याला सोया सॉस घालून घ्यायचा आहे. यानंतर एक टेबलस्पून चिली सॉस घालायचा आहे आणि दोन टेबलस्पून टोमॅटो केचप यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. सर्व सॉसमध्ये थोडं मीठ असतंच, त्यामुळे इथे मीठ घालत असताना अगदी जपून घालायचं आहे. थोडंसंच मीठ यामध्ये मी घालून घेतेय. हे बघा, मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि अजून पाच मिनिट आपल्याला हे सूप उकळवून घ्यायचं आहे. ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यामुळे ह्या सूपला थोडासा दाटसरपणा येतो. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर याऐवजी एक टेबलस्पून मैदा पाण्यामध्ये मिक्स करून घातला तरीही चालेल. तिखट आवडत असल्यास यामध्ये एक टेबलस्पून काळी मिरी पूड तुम्ही घालू शकता. मी इथे काळी मिरी पूड घातलेली नाहीये.
त्यानंतर गॅस बंद करायच्या आधी एक मिनिटभर आपल्याला एक चमचा विनेगर यामध्ये घालून घ्यायचं आहे. विनेगर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं झटपट रेस्टॉरंट स्टाईल गरमागरम व्हेज मंचाव सूप तयार झालेलं आहे. गरमागरम तुम्ही हे सर्व करा. यावरती तुमच्या आवडीनुसार इथे सोया स्टिक तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीचं आपलं हे गरमागरम व्हेज मंचाव सूप तयार झालं. या थंडीमध्ये तुम्ही हे नक्की करून बघा. लहान मुलांना जर प्यायचं असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. या गरमागरम सूपमध्ये सर्व भाज्या खाल्ल्या जातात. लहान मुलांना तर हे सूप प्यायला नक्कीच आवडतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.